नमस्कार मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो म्हणजे pocra two point zero जे आहे ते ऑनलाईन अर्ज जे आहेत ते सुरू झालेले आहेत. तर ऑनलाईन अर्ज सुरू करताना आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचं, त्या अगोदर आपल्याला आपली प्रोफाईल जी आहे ते या ठिकाणी व्यवस्थितरित्या पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन अर्ज जे आहेत ते करता येणार आहेत. तर प्रोफाईल कशी या ठिकाणी अपडेट करता येईल याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. तसंच ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचं ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली जी काही फार्मर I D आहे ती आपल्याला काढलेली गरजेची आहे, अन्यथा जे काही फॉर्म आहे ते आपल्याला या ठिकाणी फिल करता येणार नाही. तर या ठिकाणी आपली जी काही फार्मर I D आहे ते या ठिकाणी आपल्याला फिल करायची आहे. त्यानंतर जो काही या ठिकाणी आपल्याला हा बेरीज करून या ठिकाणी टाकायचा आहे आणि सत्यापित करा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर बंद करा या पर्यायावरती क्लिक करून ओ टी पी जो आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी ओ टी पी टाकून लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करत आहे. आता यानंतर या अशा प्रकारचा काही इंटरफेस येणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु यामध्ये पूर्ण जी काही माहिती आहे ती व्यवस्थितरित्या सांगितलेली आहे. व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. मित्रांनो, नोंदणी जी आहे ते या ठिकाणी झालेली आहे आणि आता पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं नाव वगैरे आलेलं आहे आणि आपली डेट ऑफ बर्थ वगैरे आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायचं, कोणत्याही प्रकारचे अपंगत्व असल्यास अपंगत्व टाकून द्यायचं आहे. तुमचा जात प्रवर्ग कोणता आहे तो या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी काही या ठिकाणचं ऑप्शन आहे प्रोफाईल अपडेट करा किंवा पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी जर करता आपली माहिती फिल झालेली असेल तर प्रोफाईल अपडेट करा, परंतु जमिनीच्या डिटेल्समध्ये काही जर चेंजेस करायचे असेल तर पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बंद करा या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी पाहू शकता तुमचं जे काही राज्य वगैरे आहे या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा जो आहे तो या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं ऑटोमॅटिकली गाव वगैरे येईल. त्यानंतर तुमचा जो काही पिनकोड आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे जा किंवा प्रोफाईल अपडेट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बंद करा या पर्यायावरती क्लिक करून पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर शेत जमिनीची माहिती पहा या पर्यायावरती क्लिक ऑलरेडी येईल. त्यानंतर तुमची जी काही या ठिकाणी सातबारा जे काही गट नंबर आहेत ते या ठिकाणी दिसून येतील. तर यामध्ये तुमचा फार्मर I D जो आहे, शेती क्रमांक जो आहे तो या ठिकाणी दिसणार. त्यानंतर तुमचा सातबारामध्ये पाणी स्रोत हे जर पर्याय तुम्हाला अपडेट करायचा असेल किंवा ऊर्जा स्रोत हे जर अपडेट करायचं असेल तर संपादित करा या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी खाली जाऊन पाणी स्रोत उपलब्ध आहे का, तर या ठिकाणी होय किंवा नाही या पर्यायावरती क्लिक करून, तर या ठिकाणी आहे तर होय करून यामध्ये पाणी स्रोत निवडा. तर कूपनलिका आहे का, विहीर आहे का, बोर आहे, या ठिकाणी सेव्ह करून घ्यायचं आहे. यानंतर तुमची जी काही प्रोफाईल आहे ती या ठिकाणी व्यवस्थितरित्या जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. आता या ठिकाणी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचे, तर जे काही लेफ्ट साईडला तुम्हाला थ्री लाईन दिसत आहेत या थ्री लाईनवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी प्रोफाईल पाहू शकता. त्यासोबत नवीन बाबीसाठी अर्ज करा, माझे अर्ज, तर या ठिकाणी आपण नवीन बाबीसाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करून आपल्याला ज्या घटकासाठी ज्या घटकाचे गट आहेत जसे की तळे, फळबाग, वैयक्तिक शेततळे, कृषी वनीकरण, सूक्ष्मसिंचन. आता या ठिकाणी सूक्ष्मसिंचनावर आपण अर्ज करत असताना या ठिकाणी तुषार सिंचन का ठिबक सिंचन, सर्व जी काही माहिती आहे ती या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे आणि जो काही पर्याय आहेत ते पुढे जाऊन आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याविषयी संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच अपडेटसाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा व यासंबंधित काही नवीन अपडेट पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.